मी उलटी प्लाझो घातली चक्क सकाळपासून. मी भाजीपाला आणला, मी देवळात गेले, वैशूला शाळेत सोडून आले, तिला पिकअप केलं, पेट्रोल पंपला पण गेले मी.
प्रत्येक गृहिणीच्या दिवसाची सुरुवात ही वेगळी असते, पण मग आता माझी सुरुवात कशी होते ते मी तुम्हाला दाखवते. सकाळचं रुटीन आज मी शेअर करणार आहे. चला तर मग.
मंडळी, घरामध्ये सगळे झोपले. थंडी असली आहे ना नाशिकमध्ये, असली आहे. मी चालले आता दूध घेण्यासाठी. पिशवी मात्र तेवढी विसरले, थांबा.
आमच्या अपार्टमेंटच्या खालीच इथे शेतकरी डेअरी आहे. तिथून मी 70 रुपये लिटरनं रोज 1 लिटर दूध आणत असते. मध्यंतरी मी 1.5 लिटर घ्यायचे, पण आता मिल्कशेक, बनाना मिल्कशेक वगैरे मी बंद केला, त्यामुळे ते काही घेत नाही आहे. तर आता सचिन उठतोय तोपर्यंत छोले आणि भटुरे तेवढे करून घेतले वैशूला टिफिनला देण्यासाठी. आणि मी या ठिकाणी करत आहे माझ्यासाठी एक ड्रिंक तयार. तर पूर्वी तुम्हाला माहिती असेल, जर माझे व्लॉग बघत असाल तर मी सकाळी उठून पहिला गरम पाणी, मध आणि लिंबू प्यायचे. आता महिना झाला इथे आले तसं तर सेटिंगच माझी चेंज झाली आहे. तर आता मी त्यामध्ये हळद टाकली आहे.
चहा पिण्यापेक्षा सकाळी सकाळी हे प्यावं. म्हणजे मी पण आत्ताच चालू केलं आहे. 7 दिवस पिऊन बघणार आहे काय रिझल्ट मिळतो. स्किनवरती फरक पडतो असं म्हणतायत. ड्राय स्किन होते किंवा डल स्किन होते, पुन्हा हेअरफॉल, बऱ्याच गोष्टीचा फरक पडतो, बेली फॅट कमी होतो. तर असं सांगितलेलं आहे. तसं आपण रेग्युलर पहिला गरम पाणी प्यायचो, पण आज आपण यामध्ये ॲडिशनल फक्त हळद टाकलेली आहे. तर इफेक्ट तर होतो, पण हळदीमुळे आणि काय इफेक्ट होतो ते बघूया. दूध तापत ठेवलं आहे. चहाला कॉम्प्रोमाइज होऊ शकतच नाही. अजून एका तासानंतर चहा नक्कीच घेणार.
सकाळी उठल्यावर पहिला एकीकडं स्वयंपाकाची तयारी, तोपर्यंत सचिनला 11 वाजता जायचं होतं. त्याला म्हटलं छोले भटुरे खाऊन जा, तर तो म्हणतोय नको मला छोले भटुरे वगैरे, मला मस्तपैकी कांदे पोहे कर. मग वैशूला छोले भटुरे दिले. तिला जेवण आणि टिफिन सेमच असते. कधी कधी तरी टिफिनला वेगळं काहीतरी देत असते, कारण काय दुपारी पण तेच खाणार, पुन्हा मग शाळेत जाऊन पण तेच खाणार आणि मग घरी आल्यावर पण नाश्ता वगैरे वेगळा. मग त्यासाठी मी तिला टिफिनला कधी कधी स्नॅक्स आयटम देत असते. तर आता इथं मी सचिनसाठी छान असे गरमागरम पोहे केले आणि मी पण पोहेच खाणार आहे. तर प्रत्येकांच्या नाश्त्याचा प्रकार हा वेगळा असतो. जरा नाश्त्याची रेसिपी किंवा एखादं सजेशन किंवा पदार्थाचं नाव तुम्ही जरा कमेंट करून सांगता का? मला सकाळी उठल्यावर खूपच जम्बलिंग होतं आहे. तर मी काय रात्री काय भांडे घासलेच नाही बाबा, कारण लईच थंडी वाजत होती आणि माझा आवाज तुम्हाला बघतच असाल ना तुम्ही, वातावरण इतकं बेकार आहे ना की सुचतच नाही आहे. म्हटलं जाऊ दे बाबा, सकाळीच उठून घासावं. सध्या कामाचा पण कंटाळा भरपूरच यायला लागला. अजून रुटीन काय माझं व्यवस्थित जागेवर आलेलंच नाही आहे. माझं घर झाडून पुसून आणि किचन कट्टा आणि सगळा स्वयंपाक होईपर्यंत सचिनचं पण आवरलं आणि त्याला गरमागरम मस्त कॉफी आणि पोहे दिले. आणि तो आणि मी एकत्र बसलो, कारण वैशू आणि शिवनी नाश्ता करून घेतला होता.
म्हणजे तू तुझी सर्दी गेली आणि पुन्हा आली, आमची जात आली. आता तुझी सर्दी आली म्हणजे आमची सर्दी पुन्हा येणार काय? तर मंडळी, माझ्याकडनं एक चूक झाली होती. मी प्रमोशनसाठी प्रत्येकांना नंबर जो देत होते ना, तो शेवटून एक आकडा चुकत होता. तर आज फायनली ते प्रोडक्ट मला मिळालं. गेल्या 15 दिवसापासून त्या बिचारीने मला पाठवलं होतं धार्मिक क्रिएशननं. आणि हा पेड प्रमोशन नाही आहे, हे मी लोकल बिझनेसला सपोर्ट करते, त्यामुळं मी तिला म्हटलं की मी अजिबात पैसे वगैरे काही घेणार नाही आहे. लोकल बिझनेस आणि लोकल बिझनेसला आपण सपोर्ट केलाच पाहिजे. तर तिने जे पाठवलं आहे ना मला, ते इतकं सुंदर आहे ना, म्हणजे मी अजून ओपन नाही केलं. चला आपण एकत्र मिळून ओपन करूया. मी आत्ता झोपले होते कारण मला पुन्हा एक अशी कणकणी आली. असं सर्दी ना माझी निम्म्यापेक्षा जास्त गेली होती, पण रात्री कळालं की सचिनला खूप जास्त सर्दी झाली आणि बेडच्या बाजूला आमच्या, म्हणजे मेट्रेसच्या बाजूला आमच्या जवळपास विक्स आणि ते तो लावत बसलेला. तर मी म्हटलं काय झालं तुला? मग म्हणतोय की खूपच डोकं धरलं आहे एका साईडला आणि खूप डोकं दुखतंय आणि सर्दी पण जाम झाली आणि इतक्या शिंका त्यांनी, आणि मग त्याच्यामुळं ना आम्हाला रात्रीतनं पुन्हा सर्दी वाढली. सकाळी उठून मी हळदीचं पाणी पिलं, गरम पाणी पिलं, तर त्यामुळे पण फरक पडला. आणि ती ड्रिंक जी आहे ना ती मी 7 दिवस ट्राय करणार आहे, कारण त्यांनी असं म्हणतात की हार्मोनल पिंपल्स जे येतात ना ते जातात. तर ठीक आहे, जाऊ दे, खूप बडबड झाली कडे. आपण हे ओपन करूया आणि मी ना ह्याच्यावरती रील पण शूट करेल, मग ते पण मी तुम्हाला दाखवेल नंतर. आज नाही हां, नंतर करेल. तर मंडळी किती सुंदर हे, म्हणजे आपण ज्यावेळेस म्हणजे पहिला प्रोडक्ट मी हातात घेतला आणि इतकं सुंदर वाटतंय ना, सिरियसली मी काय सांगू तुम्हाला, इतकं छान. आणि हे असं किती सोबर वाटणार ना गळ्यात घातल्यानंतर, असं एकदम गोड आहे. आणि काठपदरच्या साडीवर वगैरे किती गोड वाटेल नाही, कानातले पण किती गोड आहे हो, मला खूपच आवडलं. म्हणजे लिटरली आपण ना बाहेर मार्केटमधून घेण्यापेक्षा ना अशा लोकल जे बिझनेस करतात त्यांना खरंच सपोर्ट करायला पाहिजे. तर मंडळी तिच्याकडे ना खूप छान छान कलेक्शन आहे बरं का. तर तुम्हाला पाहिजे असेल मी तिची इन्स्टा ID mention करते खाली, तुम्ही नक्की जाऊन चेकआउट करा. मला प्रचंड प्रमाणात आवडलेलं आहे. आता हे आहे आणि याचबरोबर अजून काय आहे ते बघूया. आई शपथ, खूपच गोड आहे. आपण ना TV सिरियलमध्ये बघतो बघा, हे असं कानातलं असतंय, I don't know. तर हे असं आहे, कानात घालायचं आहे. हे पण किती गोड आहे यार, म्हणजे मी कधी घालेल असं झालं आहे मला. खूपच सुंदर आहे, किती किती आई म्हणजे खूप सुंदर आहे, खूपच सुंदर आहे, खूप सुंदर, लिटरली खूप सुंदर आहे. आणि हे मंगळसूत्र ना म्हणजे विशेष म्हणजे काय माहिती का, ह्याचा जो
पॅन्डल आहे ना, पॅन्डलमध्ये त्यांनी स्पेस भरपूर आहे, असा ब्रॉड आहे, त्यामुळं ना म्हणजे तुम्ही नॉर्मली जरी काठपदरवर जरी घातलं ना तरी काहीच हरकत नाही आहे. असा सुंदर सेट मला तिने पाठवला, पूर्ण म्हणजे एक सुंदर सेट मला मिळाला आहे. किती गोड वाटतंय ना. Thank you so much Dharni creation. तिचा कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे इथे, तिचं इन्स्टा ID पण दिलेली आहे. Thank you so much dear. जेव्हा केव्हा मी हे घालेल, लवकरच घालेल, आत्ता थोडी तब्येत खराब आहे, जेव्हा केव्हा मी घालेल मी नक्की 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 रील पोस्ट करेल. Thank you so much.
मी हे ट्रायपॉडसाठी माझ्या मागवलं आहे मोबाईल होल्डर. त्याची क्वालिटी मस्त आहे, कारण की माझा मोबाईल हेवी आहे ना, तर पाहिजे तेवढं मोठं होते, पाहिजे तेवढं छोटं होते. बघा इथे मोठ्या ट्रायपॉडसाठी मागवलं आहे माझ्या, कारण हा जो छोटा ट्रायपॉड आहे ना, ह्याचं जे होल्डर आहे ते खूप नाजूक आहे आणि मग माझा फोन असा डगमग डगमग हलतो आहे, त्यामुळं मी मोठा ट्रायपॉड वापरायचं म्हणतो आहे खरं. तर जर तुम्हाला पाहिजे असेल हे, तर याची लिंक मी तुम्हाला देईल. जर तुम्हाला मोठा ट्रायपॉड असेल आणि त्यासाठी जर पाहिजे असेल तर खूप मस्त आहे, क्वालिटी एक नंबर आहे. फक्त 163. मी प्राईस बघते, एक सेकंड थांबा. मी पेमेंट केलं आहे त्याला, पैसे किती दिले काय माहिती, मी सांगते पेमेंट किती केलं आहे ते सांगते, कारण माझ्या लक्षात नाही मी किती पेमेंट केलं आहे त्याला. थांबा, माझ्या गुगल पेवर असेल, एक सेकंड थांबा. मी आता जस्ट पे केलं आहे. हां, 163 रुपये पे केले मी त्याला, 163 रुपये. हां.
तर मंडळी, सर्वात जास्त मला हसू कधी आलं माहिती आहे? मी आता जस्ट माझा फेस वॉश केला, आता रात्रीची वेळ झाली, 9 वाजले. तर माझं लक्ष माझ्या पायाकडे गेलं आणि ही बघा, मी उलटी प्लाझो घातली. चक्क सकाळपासून मी उलटी प्लाझो घातली आहे. मी दूध आणायला गेले, मी भाजीपाला आणला, मी देवळात गेले, वैशूला शाळेत सोडून आले, तिला पिकअप केलं, पेट्रोल पंपला पण गेले. मी चक्क उलटी प्लाझो घालून मी फिरते साऱ्या मार्केटमध्ये. तुमच्या बरोबर पण झालंय का कधी असं? हे बघा, कळून नसं आलं तसं कोणा. हे बघा, ही अशी प्लाझो मी उलटी घातली बघा. आज दिवसभर मला असला हसू येते ना की म्हणजे मला वाटतंय की हा इन्सिडेन्स फक्त माझ्यासोबत नसन झालेला, प्रत्येकासोबत नसन पण होत माझ्यासारखं ना. म्हणजे काय असतं ना, हे बिझी शेड्यूल असल्यामुळे इतक्या गोष्टी काय काय घडतात ना मंडळी. तर ठीक आहे, चला मग आजचा ब्लॉग इथेच थांबवते. गडबडीत झालं ना सगळं, सगळ्याच गोष्टी आवरायच्या असतात. चला मंडळी, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. कसा वाटला नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये. ज्वेलरी कशा वाटल्या ते पण सांगा आणि हे कसं वाटते हे पण सांगा. मला सांगितलं होतं एकाने की ताई तू सोफा घे, तर नक्कीच मी सोफा घेणार आहे, पण थोडासा वेळ आहे त्या गोष्टीसाठी. चला मग आजचा ब्लॉग इथे थांबवते, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.